हे गणराया, लवकरच तुझं सर्व भक्तांच्या घरी आगमन होत आहे. सर्व भक्तगण तुझ्या स्वागतासाठी जय्यत तयारी करून वाट पाहत आहेत. त्यांच्या प्रेमाचा स्वीकार कर आणि सर्वांना उदंड यश लाभू दे अशी मी प्रार्थना करून हा नवीन अभंग आपल्यासाठी घेऊन आले आहे. तो आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.
श्री गणेश शंकर सुत, श्री गणेश शंकर सुत, गौरी नंदना, आम्हा तू यश द्यावे, आम्हा तू यश द्यावे, हीच प्रार्थना. श्री गणेश शंकर सुत, श्री गणेश शंकर सुत.
आज तुझ प्रती दुर्वांकुर वाहुनिया, आज तुझ प्रती मोदक दशशतकार प्रेम अर्पिती, मोदक दशशतकार प्रेम अर्पिती, स्वीकारी सत्वर तू, स्वीकारी सत्वर तू, गौरी नंदना, आम्हा तू यश द्यावे, आम्हा तू यश द्यावे, हीच प्रार्थना. श्री गणेश शंकर सुत, श्री गणेश शंकर सुत. भक्तांच्या प्रेमाने उदर तव भरे, भक्तांच्या प्रेमाने उदर तव भरे, मग परवा मोदकांची रांगोळी उरे, मग परवा मोदकांची रांगोळी उरे. देतो मी तव प्रसाद, देतो मी तव प्रसाद, भक्तजनांना, आम्हा तू यश द्यावे, आम्हा तू यश द्यावे,
प्रार्थना. श्री गणेश शंकर सुत, श्री गणेश शंकर सुत, गौरी नंदना, आम्हा तू यश द्यावे, आम्हा तू यश द्यावे, हीच प्रार्थना. श्री गणेश शंकर सुत, श्री गणेश शंकर सुत, श्री गणेश शंकर सुत.